आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला.
सस्नेह निमंत्रण. समस्त धुळेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्था युवा आघाडी धुळेतर्फे आयोजित अंगणी पारिजात फुलला मराठी आणि हिंदी गीतांची सुरेल मैफल अंगणी पारिजात फुलला.
चोली पिवली गो, नेसले अंजिरी सारी माझ्या केसान गो.
सादर करते मराठी चित्रपटांचे नवोदित पार्श्वगायक आणि संगीतकार पारिजात चव्हाण यांच्या सुमधुर आवाजात ऐकूया मराठी हिंदी गीतांची अविस्मरणीय मैफल अंगणी पारिजात फुलला.
का चाललात?
तुम्ही आलात म्हणून.
जरा थांबा ना, वा छान दिसतंय हे रूप भिजलेलं, आणि ते पहा तुमचं मनही भिजलेलं.
काय काय कशानं?
प्रेमान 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 प्रेमान. निसर्ग राजा ऐक सांगतो.
भव्य वाद्यवृंद आणि अद्ययावत ध्वनी व्यवस्था. दीपावलीची सुरुवात पहाटेच्या सुरेल स्वरांनी करूया. अंगणी पारिजात फुलला मराठी आणि हिंदी गीतांची सुरेल मैफल. दिनांक 23 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजता आदिशक्ती कानुश्री विद्यालय, नकाने रोड, देवपूर, धुळे येथे अवश्य पाहायला विसरू नका. अंगणी पारिजात फुलला मराठी आणि हिंदी गीतांची अविस्मरणीय मैफल अंगणी पारिजात फुलला.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार. आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. घे लल्लाटी भंडार, दूर लोटून दे अंधार. आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. हा.
चांदसैली घाट अपघातातील बळीच्या कुटुंबियांची पालकमंत्री कोकाटे यांची भेट, राष्ट्रवादीकडून सखोल चौकशीची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील चांदसैली घाटात घडलेल्या दुर्दैवी अपघातात बळी गेलेल्या तरुणाच्या कुटुंबियांची भेट घेऊन पालकमंत्री कोकाटे साहेब यांनी त्यांना सांत्वन केले. याप्रसंगी पीडित कुटुंबियांशी संवाद साधत प्रशासनाकडून आवश्यक मदतीचे निर्देश त्यांनी दिलेत. दरम्यान या घटनेची सखोल चौकशी करून संबंधितांना न्याय मिळावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या महिला प्रवक्त्या प्रतिभाताई शिंदे यांनी केली. यावेळी अमळनेर मतदारसंघाचे आमदार अनिल भाईदास पाटील, नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजितदादा मोरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळेतील वेल्हाणे गाव हादरले, महाले परिवाराचा कुलदीप विझला. तालुक्यातील वेल्हाणे गावात घडलेल्या भीषण घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पूर्ववैमनस्यातून विकास महाले वय 25 या तरुणाचा प्राणघातक हल्ल्यात मृत्यू झाला. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्री हा प्रकार घडला असून विकास याला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान 21 ऑक्टोबर रोजी पहाटे त्याचा मृत्यू झाला. विकास महाले हा नाशिक येथे रिक्षा चालवत होता. दिवाळीनिमित्त तो मूळ गावी वेल्हाणे येथे आला होता. मित्रपरिवारासोबत ग्रामपंचायत कार्यालयाजवळ बसलेला असताना काही हल्लेखोरांनी अचानक हल्ला चढवला. पूर्वी झालेल्या वादातूनच हा खून झाल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात राजेंद्र नथुसिंग पाटील राहणार वेल्हाणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून सुरेश चिंधा सोनवणे, सुमित सिंग मानसिंग सोनवणे, दीपक दिलीप भील, संपत दगडू सोनवणे, दशरथ सुका भील, दादा रोहिदास सोनवणे, अर्जुन बारकू सोनवणे, प्रदीप दिलीप नाईक, रवींद्र उर्फ तात्या युवराज सोनवणे, दीपक उत्तम नाईक, गुलाब दशरथ मोरे, राहुल संजय मोरे, किरण पिंटू पवार, बादल भिकन मोरे या इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 लोकांना ताब्यात घेतला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक धनंजय पाटील करीत आहेत. घटनेमुळे वेल्हाणे परिसरात तणावपूर्ण शांतता पसरली आहे. विकास महाले हा कुटुंबाचा आधारस्तंभ होता. त्याच्या मृत्यूमुळे आई वडील आणि बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळला असून कुलदीप विझला या शब्दात ग्रामस्थांनी शोक व्यक्त केला आहे. गोवर्धन पूजा, लक्ष्मी पूजा, दीपपूजा दिवाळीला उधाण येवो, आनंद उत्साह आणि हर्ष उल्हासाला वंदन करूया मनोभावे आज त्या मांगल्याला. दिवाळीच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते, वलवाडी परिसर.
आता सुरू असलेल्या दीपावलीबद्दल संपूर्ण परिसराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली सगळ्यांना आनंदी, सुख, समृद्धी आणि भरभराटीची जावो, हीच नम्र विनंती.
धुळे जिल्ह्यात व्हॉलीबॉलचा जल्लोष, खुल्या पासिंग स्पर्धेने रंगला खेळाडूंचा उत्सव. दिवाळीच्या सुट्टीत धुळ्याच्या मैदानावर पुन्हा एकदा उत्साहाचा स्फोट झाला.
धुळे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन अंतर्गत DCC club धुळेतर्फे आयोजित खुली भव्य पासिंग व्हॉलीबॉल स्पर्धा 2025 धमाक्यात पार पडली. 7 वर्षांची अखंड परंपरा कायम ठेवत या वर्षीही खेळाडूंची झुंज, प्रेक्षकांचा जल्लोष आणि स्पर्धेचा थरार अविस्मरणीय ठरला. या स्पर्धेचा शुभारंभ आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या हस्ते करण्यात आला. उद्घाटनाच्या क्षणी मैदानावर खेळाडूंच्या घोषणांनी वातावरण दणाणून गेले. स्पर्धेच्या आयोजनासाठी सामाजिक कार्यकर्ते योगेश भाऊ गोकुळ पाटील यांनी मोलाचे सहकार्य करून तरुणांना खेळाची सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून रंगनाथ दादा ठाकरे, माजी नगरसेवक पैलवान कल्याण गरुड, विजय नाना देवरे, गोविंद भाऊ चौधरी, मुकेश भाऊ खरात आदी मान्यवर उपस्थित होते. धुळे शहर व ग्रामीण भागातील DCC group Wadibhokar येथील कार्यकर्त्यांचे मोठ्या संख्येने उपस्थिती पाहून मैदानावर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. उत्कृष्ट खेळ, जबरदस्त सर्व्हिंग आणि जोशात भरलेल्या सेट्समुळे प्रेक्षकांच्या टाळ्या वाजत राहिल्यात. रात्रीच्या प्रकाश झोतात खेळाडूंच्या झुंजार खेळीने मैदान अक्षरशः थरारले. विजेत्या संघांसाठी आकर्षक पारितोषिकांची घोषणा करण्यात आली असून स्पर्धेचा समारोप भव्य सोहळ्यात होणार आहे. धुळेकरांसाठी ही स्पर्धा केवळ खेळ नव्हे तर एक उत्सव ठरला आहे. मराठा सेवा संघाच्या वतीने बलिप्रतिपदा निमित्ताने व्याख्यान पदाधिकारी नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. धुळे जिल्हा मराठा सेवा संघाचे कार्यालयात कार्तिक शुद्ध प्रतिपदेस बलिप्रतिपदा हा सण साजरा केला. हा दिवस दिवाळी पाडवा म्हणून ही ओळखतात. या दिवशी बळीराजाचे रांगोळीने चित्र काढतात व त्याची पूजा करतात आणि इडा पिडा टळो व बळीचे राज्य येवो असे म्हणतात. 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. शेतकरी पहाटे स्नान करून डोक्यावर घोंगडी घेतात व एका मडक्यात कणकेचा पेटता दिवा घेऊन शेतात जातात व ते मडके शेताच्या बांधावर खड्डा करून पुरतात. काही ठिकाणी बळीची अश्वारूढ प्रतिमा पूजन करतात. शेणाचा बळीराजा करण्याची प्रथाही अस्तित्वात आहे. दिवाळीत येणारी कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दीपावलीचा तिसरा दिवस असतो. हिंदू धर्मीयांचा हा एक मोठा सण आहे. धुळे जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने बलिप्रतिपदा निमित्ताने मराठा सेवा संघ राज्याचे विशेष महासचिव प्रख्यात व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील सर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व व्याख्यान झाले. तसेच नूतन जिल्हा कार्यकारिणीचे तसेच सर्व कक्षांचे अध्यक्ष, विभागीय पदाधिकारी यांचे नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. सदर प्रसंगी ज्येष्ठ साहेबराव देसाई, पत्रकार रमेशजी दाणे, उद्योजक बाळासाहेब भदाणे, उद्योजक अनंतदाता पाटील, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश उपाध्यक्षा सुलभाताई कुवर, विभागीय अध्यक्षा नूतनताई पाटील, राज्य सहसचिव चंद्रशेखर भदाणे, नाशिक विभागीय अध्यक्ष दीपक भदाणे, महाराष्ट्र अणीचे अविनाशभाई पाटील, रामेश्वर भदाणे, दीपक भदाणे, मधुबापू पाटील, PN Patil, Vasumati Patil, Archana Khairnar, Sandeep Patil, BA Patil, Prashant Khairnar, Dilip Desale, DB Patil, RR Patil यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आज बलिप्रतिपदेचा दिवस आहे. प्रतिपदा म्हणजे पहिला दिवस, अमावस्यानंतरचा पहिला दिवस है ना, आपण कालगणनेमध्ये मोजतो. आणि राजमुद्रेमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या असं म्हटलंय, प्रतिपक्ष चंद्रलेखेव, प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढत जाणारा. तर प्रतिपदेचं महत्व असं आहे.
की सगळं काही नष्ट झाल्यानंतर सुद्धा चंद्र म्हणजे निसर्ग हा जशी नव्याने सुरुवात करतो पहिल्या दिवसापासून आणि पुन्हा पौर्णिमेच्या दिशेने म्हणजे पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करतो, त्या पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करण्याचं पहिलं पाऊल हे प्रतिपदेच्या दिवशी पडतं, म्हणून आपण बलिप्रतिपदेला महत्त्व देतो.
लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघो ही निशा, घेऊन येऊ नवी उमेद नवी आशा. दीपावलीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अण्णासाहेब विक्रम तायडे, अनुसूचित जाती भाजपा मोर्चा धुळे माजी जिल्हाध्यक्ष, माजी सरपंच विखरण, धुळे जिल्हा परिषद गट.
मी विक्रम हिरामन तायडे, राहणार विखरण, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे. या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमारजी रावल यांचा मी निष्ठावंत कार्यकर्ता असून या निमित्तानं आज दिवाळीचा हा जो माहोल चालू आहे त्या दिवाळीच्या शुभ प्रसंगी मी सिंदखेडा तालुका व धुळे जिल्हा परिषद विखरण गटातील तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दिवाळीच्या हर्षोल्लित वातावरणात व प्रफुल्लित वातावरणात आपलं आरोग्य येणाऱ्या काळामध्ये समृद्ध जावो हीच मी प्रार्थना करतो.
दीपावलीच्या झगमगाटात उजळले एकविरा देवीचे मंदिर आणि देवपूर पूर्व पोलीस स्टेशन. कार्तिक महिन्यातील दीपावलीच्या पार्श्वभूमीवर देवपुरातील एकविरा देवी मंदिर परिसर दीप प्रज्वलित प्रकाशात न्हावून निघाला आहे. मंदिरात विद्युत रोषणाई, रंगीबिरंगी दिव्यांच्या माळा आणि फुलांच्या आरासीत देवीचा दरबार अधिकच देखणा भासतो. श्रद्धाळू भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली असून जयकाराच्या गजराने वातावरण दुमदुमून गेले. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर झगमगत्या प्रकाशाने उजळून निघाला असून फोटोग्राफीसाठीही आकर्षणाचे केंद्र बनले आहे. याचबरोबर मंदिराच्या उजव्या बाजूस असलेले देवपूर पूर्व पोलीस स्टेशनही दिवाळीनिमित्त चमचमत्या लाइटिंगने सजले आहे. पोलिसांनी केलेल्या आकर्षक विद्युत सजावटीमुळे स्टेशनचा परिसर सणाच्या रंगात रंगून गेला आहे. दिव्यांच्या झळाळीमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांनी सुरक्षित दिवाळी, आनंदी दिवाळीचा संदेश देत नागरिकांना शुभेच्छा दिल्यात. संपूर्ण देवपूर भाग दीपोत्सवाच्या आनंदाने उजळला असून भक्ती आणि सुरक्षा यांची सुंदर सांगड येथे अनुभवायला मिळत आहे. धुळे शहरातील मुख्य पोस्ट कार्यालयाच्या आवारात गटारीचे पाणी पसरले असून ते दुर्गंधीने भारावलेले आहे. दिवाळीच्या सणाच्या काळात नागरिक मिठाई व पार्सल पाठविण्यासाठी येथे येत असताना या पाण्यातून वाट काढावी लागत आहे. पोस्ट कार्यालयातील कर्मचारी या परिस्थितीत कसे काम करत असतील असा सवाल नागरिक करीत आहेत. आवाराखाली असल्याने पाणी अंतर्गत विभागात येते तर समोरील रस्त्यावरही वाहत आहे. रस्त्याची उंची वाढवण्यात आली तरीही पोस्ट कार्यालयाचे आवार पाण्याखालीच राहिले. नागरिकांचे म्हणणे आहे की हाकेच्या अंतरावर महानगरपालिका असूनही याकडे कुणीही लक्ष देत नाही. पोस्ट ऑफिसच्या परिसरात गटारी पाण्यामुळे पार्सल घेणाऱ्यांसाठी मोठा त्रास निर्माण झालेला आहे. सांभाळ न केल्यास आरोग्याशी संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात. दिवाळीच्या मोठ्या पॅकेजेससाठी आलेल्या नागरिकांना पाण्यातूनच वाट काढावी लागत आहे. पोस्ट कार्यालयात येणाऱ्या ग्राहकांची नाराजी वाढत असल्याचे दिसून येते. नागरिकांनी महानगरपालिकेकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पोस्ट कार्यालयात काम करणाऱ्यांचे कामही या परिस्थितीत अडथळा आणत आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न आहे की अशी दुर्गंधी महानगरपालिकेला दिसत नाही का? दिवाळीच्या निमित्ताने वाढलेल्या पार्सलच्या ओघामुळे समस्या अधिक गंभीर झाली आहे. महानगरपालिकेकडून तत्परतेने पाणी निचरा करण्याची आणि साफसफाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.